श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. राज्यासह देशभरात गणेशोत्सवाला उत्साहाने सुरुवात झाली आहे आणि आता तर गौरीच्या आगमनाने या उत्सवाला उधाण आलंय. आजच्या वृत्तविशेषमध्ये गौरी पूजनाची आपल्या संस्कृतीतली परंपरा, त्याचं कारण, याचबरोबर विविध प्रदेश आणि संस्कृतींमधली गौरी उत्सवाची परंपरा याचा एकत्रित आढावा आपण घेणार आहोत. सुरुवातीला जाणून घेऊया गौरी पूजनामागची परंपरा ज्येष्ठ निवेदिका आणि अभ्यासक अश्विनी कानोलकर यांच्याकडून.
चौदा विद्या आणि चौसष्ट कलांच्या अधिपतीच्या गणेशोत्सवात गौरीचं आगमन होतं आणि आनंदाला उधाण येतं. गौरी म्हणजे गौरवर्णाची, उमा शिवाची शक्ती, गणेशाची आई. गणपती हा मातृभक्त म्हणूनच की काय त्याची माता गौरी नंदनाला भेटायला येत असावी. भाद्रपद महिन्यात अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आगमन होतं. ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन. त्यामुळे हे व्रत तिथीनुसार नाही तर नक्षत्रानुसार केलं जातं. एका आख्यायिकेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून स्त्रियांनी महालक्ष्मी गौरीची आराधना केली आणि गौरीनं असुरांचा संहार करून स्त्रियांच्या सौभाग्याचं रक्षण केलं. म्हणून सौभाग्याच्या रक्षणासाठी गौरी पूजनाची प्रथा रूढ झाली. MAHARASHTRA त गौरी पूजनाच्या पद्धतीत विविधता असली तरी हे पूजन कृषी संस्कृती आणि निसर्ग पूजेशी निगडीत असल्याचं आपल्याला जाणवतं. गौर, गौराई, गवर म्हणजे सृजनांची देवता. तिचं स्वागतही अगदी आपुलकीने होतं, कारण या गौरीला माहेरी आलेली लेक समजून तिचं कोडकौतुक केलं जातं. गौर आणणाऱ्या सुवासिनीचे पाय दूध पाण्याने धुवून कुंकवाने स्वस्तिक काढतात, मग गौरीला घरात आणतात. जमिनीवर पावलांचे ठसे उमटवत आणि घराचा कानाकोपरा दाखवत आली आली गौराई कशाच्या पावली, आली आली गौराई सोन्याच्या पावली, धान्याच्या पावली असं म्हणत थाळी वाजवत पूजास्थानावर आणतात. माहेरवाशीण गौरीला पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा साधा नैवेद्य, दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर पूजा केली की तिचे लाड पुरवतात. सोळा प्रकारच्या भाज्या, पंचपक्वान्न, पूर्णावरणाचा बेत, झालंच तर करंजी, लाडू, अनारसे, सारा दिवाळीचा फराळ सुद्धा. कोकणात तिखटाचा, कोंबडी मटणाचाही पाहुणचार होतो, तर कोळी आगरी चक्क चिंबोरी ठेवतात. असं म्हणतात की शिवाने पार्वतीच्या रक्षणासाठी पाठवलेले गण हा सामिष आहार भक्षण करतात. अहो, नैवेद्य कोणताही असला तरी देव हा भक्तीचा भुकेला असतो. गौरी पूर्वात आल्या की कोकणात सुवासिनींच्या ओवशाला सुरुवात होते. पहिल्या वर्षी पाच सुपांचा मान. यात पाच प्रकारची पानं, पाच फळं, पाच भाज्या आणि ओटी असते. ही सुपं पूजून गौरीला आणि सासर माहेरच्या वडील मंडळींना देतात. इथेही या सुपांमध्ये आपल्या लक्षात येतं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
पश्चिम MAHARASHTRA त ज्येष्ठा कनिष्ठा किंवा महालक्ष्मी म्हणून दोन मूर्तींचं पूजन होतं. गौरीचं पूजन म्हणजे प्रकृती या सर्वोच्च तत्वाचं पूजन. सर्वसामान्य स्त्रिया सगुण पूजेत रमतात, म्हणून गौरीला सुंदर साड्या दागदागिन्यांनी सजवतात. रात्री गौर जागवतात सुद्धा. सगळ्या सख्या रात्रभर झिम्मा फुगड्या घालतात, फेर धरतात, पाटावर राख पसरून करवंटी लाटणी फिरवून गाणी म्हणतात आणि गौरीला घाम फुटला असंही म्हणतात. या दिवशी दोरकाचीही पूजा होते. सोळा पदरी सूत हळदीने रंगून सुवासिनी गळ्यात धारण करतात आणि आश्विन वद्य अष्टमीला नवीन पीक आल्यावर त्याची पूजा करतात. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरी विसर्जन होतं. येताना पाणवठ्यावरून वाळू आणून ती घरात आणि परसात पसरतात. घरात समृद्धी नांदो, झाडाझुडपांचं कीटकांपासून रक्षण व्हावं ही त्यामागची भावना. एकूणच गौरी पूजनात कृषी संस्कृती आणि निसर्गप्रेम दडले. गौर म्हणजे आदिशक्ती. तिची हौस मौज माहेरवाशीण म्हणून केली जाते. खरं तर घरातली मुलगी सून म्हणजे उमा पार्वतीचं रूप. या आधुनिक गौरी शिक्षणाच्या बळावर विविध क्षेत्रात उंची गाठतायत, तेव्हा हुंडाबळी, स्त्रियांवरचे अत्याचार आपल्या संस्कृतीला अजिबात मान्य नाहीत. या स्त्री शक्तीचा सन्मानच केला पाहिजे हे अधोरेखित करणारा गौरीचा सण नव्या दृष्टिकोनातून साजरा व्हावा, म्हणजे घरासोबत मनाचाही कोपरा सुखाने आनंदाने समृद्ध होईल.
MAHARASHTRAला सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलाय. या किनारपट्टीच्या आश्रयानं जीवन जगणाऱ्या कोळी आणि आगरी बांधवांची एक वेगळी स्वतंत्र परंपरा आहे. या समाजात गौरी गणपतीचा उत्सव कसा साजरा होतो याची माहिती घेऊया आगरी बोलीचे कवी आणि लेखक गजानन म्हात्रे यांच्याकडून.
गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला. गारी घोड्याची उभी हाय मगले दाराला, वाट बघतान माई बाप आपले घराला. कर बेगीन तयारी नेस नवी सारी, कर बेगीन तयारी नेस नवी सारी, बेगीन संगे चल माहेराला.
स्त्री मनाची भावना उठावकरणी या गीतात सुंदररित्या गुंफलेली आहे. आजही भाऊ लग्न झालेल्या बहिणीस गौरी गणपतीच्या सणाला आणायला जातो, ती परंपरा अजूनही चालू आहे. ह्या उघड्या निसर्गात कष्ट करणारा हा समाज देवभोला तसाच उत्सवप्रिय आहे. श्री गणेश उत्सवात भाद्रपदाच्या अष्टमीस गौराईचे पंचांगानुसार शुभ मुहूर्तावर घरात आगमन होते. गौरीची पूर्ण मूर्ती पाटावर बसून नव्या कपड्यात झाकून ढोलकी, ताशाच्या किंवा बँजोच्या वाद्याच्या तालावर वाजत गाजत घरी आणली जाते.
गौरीच्या आगमनापूर्वी घरातली आणि अंगणातली जमीन शेणानं सारवून घेतात. सकाळीच तिथं चुन्याच्या पाण्याने रांगोळ्या काढतात. आमच्या आगरी समाजात रांगोळीस कणा काढणे असं म्हणतात. तुळशी वृंदावनापासून गौरी ठेवण्याच्या मंचकापर्यंत हाताचे ठसे चुन्याने उमटवतात. हाताचे ठसे हे शुभ मानले जातात. गौराईच्या दारात आगमन झाल्यावर देवीस पंचारतीने ओवलतात. मग सन्मानाने मूर्ती गणपती शेजारी मंचावर ठेवतात. दुसरा दिवस हा गौरीच्या पूजनाचा असतो. भाद्रपद महिन्यात गावाच्या अवतीभोवती आलेली फुले आणि पाने पात्री म्हणून देवीस वाहतात. शेतावर सोनकी, तेरडे, पिवला चाफा ही रानफुले तर गावात तगर, कणेर, पारिजात, जास्वंदाची फुले गोळा करतात. तलावातून कमलाची फुलं, कौमुदिनीची फुलं आणतात. केवड्याचं फुल विकत आणतात तर केलीचं पान आणि दुर्वा मंदिराच्या बाजूनं आणतात. गौराईच्या नैवेद्यासाठी पारंपरिक पदार्थ बनवतात. तांदळाची खीर, उकडीचे मोदक, पुरणपोळी, गव्हाचे गुलगुले, गोड घावन, अनारसे, तांदळाच्या पापड्या बनवतात. देवीसमोर पाच फले ठेवतात. गौराईच्या पाटाखाली तांदळाची रास ठेवतात. त्या राशीवर खायच्या पानाचे पान आणि पानावर सुपारी ठेवतात. त्यामुळे घरात धनधान्य समृद्धी होते अशी भावना आहे. पात्री पूजा आरती झाल्यावर दाखवलेल्या नैवेद्याचा प्रसाद उपस्थित लोकांना वाटला जातो. देवीचे दर्शन घेऊन मनातल्या मनात लोक देवीस नवस बोलतात. रात्री गौराई समोर जागरण केले जाते. ढोलकीच्या पारंपरिक चालीवर देवी देवतांची गाणी म्हणतात. बाल्यानाच केला जातो. तसेच महिलांची फेऱ्यांची गाणी म्हटली जातात आणि त्या गाण्यावर महिला नाचतात. त्यापैकी उदाहरण दाखल गाणं सांगतो. हे गौरीचे सणाला झाली खुशी मनाला, माहेरी नेवाला बंधू येईल घराला. दुसरं गीत आहे, सीतेच्या दारी मायेचा जोगी आला, वाड गो माई मुठी भरून दानू ग. तिसरं पारंपरिक गीत आहे, रानमालाला फुल्ली गो जाई जुई, सोन्याच्या पावली गौराई आली माहेरी. निरूपधारात तुर्वे गावाला, तुर्वे गावाचे सुतार दादाला, देवीला चंदनाचा पाट घरवला, चंदनाच्या पाठी माझी गौराई बैसली, रानमालाला फुलली गो जाई जुई. अशी गाणी झाल्यानंतर गावातले म्हातारे कोतारे लोक पौराणिक गोष्टी सांगतात आणि देवीचं जागरण करतात. गौराईचा तिसरा दिवस हा विसर्जनाचा दिवस असतो. या दिवशी देवीच्या घरात महाप्रसाद बनवला जातो. यात चवलीची, बटाट्याची आणि वांग्याची तिखट भाजी, वरण भात, गोड पुऱ्या, खीर केली जाते. लग्नालू मुलींना देवीसमोर उभ्या करून साजेसा वर मागायला सांगतात. देवी या कुमारिकांना चांगला वर देतो अशी एक भावना आहे. सुवासनी स्त्रिया देवीची खणा नारळाने ओटी भरतात. आपल्या पतिदेवास दीर्घायुष्य मागतात. दर्शनास आलेल्या उपस्थित महिलांना हल्दी कुंकू लावतात. ब्राह्मणाच्या हस्ते देवीची पूजा होते. मग देवीची महाआरती होते. भजन मंडळी भजन करतात. मग उपस्थित सर्वांना महाप्रसाद दिला जातो. केलीच्या पानावर सुग्रास अन्न खाऊन भाविक तृप्त होतात. संध्याकाळी महिलांना मोगऱ्याचे गजरे देतात. भजन, बँजो किंवा बँडच्या तालावर गौराईचे गावच्या तल्यावरती भक्तिभावाने विसर्जन करतात.
गौरी गणपतीचा सण म्हणजे कोकणवासियांचा जीव की प्राण.
प्रामुख्याने MUMBAI त आणि आता राज्यभरात विखुरले गेलेले सगळे कोकणवासी कितीही अडचणी आल्या तरी गौरी गणपतीला गावी कोकणात जाणार म्हणजे जाणारच. कोकणातल्या या उत्सवाच्या परंपरेविषयी जाणून घेऊया DOORDARSHAN MUMBAI चे माजी सहसंचालक जयू भाटकर यांच्याकडून.
खऱ्या अर्थाने जर आपण विचार केला तर भारतीय परंपरा जी आहे, म्हणजे ज्याला आपण हा सेतू हिमाचल अशी म्हणतो, या परंपरेत MAHARASHTRA चा समृद्ध वारसा आहे. आणि या MAHARASHTRA भूमीमध्ये आपण प्रादेशिक विभाग पाहिले तर कोकण ही निसर्गभूमी आहे. कोकणात होळी उत्सव जसा मोठा होतो तसाच गणपती उत्सव असतो. गणपती उत्सवात गौरीचं आगमन आणि गौरीचं विसर्जन हा मोठा एक उत्साहाचा, आनंदाचा असा एक विधिवत भाग असतो. आपण कोकणाचा विचार केला तर आत्ताचा पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश होतो. या सगळ्या किनारपट्टीचा जर विचार केला कोकण भूमीचा तर इथे साधारण पाच दिवसाचे जे गणपती असतात तर तिसऱ्या दिवशी गौरीचं आगमन होतं, चौथ्या दिवशी गौरीचं पूजन होतं आणि पाचव्या दिवशी गौरी विसर्जन केलं जातं. गौरीच्या पूजनाच्या आदल्या दिवशी म्हणजे आगमनाच्या दिवशी गौरी येतात ज्याला म्हणतात, त्यात दोन तीन प्रकारच्या गौरी येतात. एक म्हणजे फुलांच्या पारंपरिक गौरी असतात, त्यात तिरड्याची पाच झाडं असतात, फुलं आलेल्या गौरीच्या झाडांच्या डहाळ्या असतात, पांढऱ्या फुलाचा पेवा, गुतांबाचे डेरे असे एकत्र करून गौरीच्या फुलांची प्रतिमा तयार केली जाते. त्यावर काही जण मातीचा किंवा धातूचा गौरीचा मुखवटाही लावतात. तिला साडी नेसून दागिने घातले जातात. घरावरच्या ओट्यावर तिची पूजा केली जाते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, काही ठिकाणी असंही आहे की हळदीचं पाणी आणि चंदन याच्या सहाय्याने घरभर गौरीची पावलं काढली जातात, जी शुभ समजली जातात. काही ठिकाणी गौरी नंदीवर बसून येतो अशी कल्पना असल्यानं नंदीची पावलं ही दोन्ही हाताच्या मुठी एकत्र करून काढतात, तर काही ठिकाणी हाताच्या मुठीनं गौरीची पावलं काढली जातात. घराच्या पायरीत कुंकू, हळद, चंदन, अबीर, गुलाल, अष्टगंध याची सुंदर वर्तुळ काढून सूर्याचं शुभचिन्ह केलं जातं. आणि विशेष म्हणजे घरातील ज्या कुमारिका आहेत किंवा घरातील ज्येष्ठ सून गौरीला त्या पावलावरून फिरवते. घरातली कपाटं असतील, स्वयंपाकाचा ओटा असेल, घराचे दरवाजे असतील, यावर ओल्या हळदीत बुडवलेल्या हातांचे पंजे उमटले जातात अशी श्रद्धा आहे. घरभर फिरून गौरींना आशीर्वाद दिल्याची ती खूण मानली जाते. घरातील देवघरात अथवा मुख्य हॉलमध्ये गौरीची स्थापना केली जाते. रात्री गौरीला पंचामृताचा नैवेद्य काही ठिकाणी दाखवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी अथवा सायंकाळी कुटुंबातील सर्व माणसं एकत्र जमतात. गौरीसाठी तळलेले मोदक, लाडू, अळूवडी, वाल, आळूच्या देठाची भाजी, तांदळाची खीर, पुरणपोळी, वरण, चटणी, कोशिंबीर असे शुद्ध शाकाहारी प्रसाद म्हणून नैवेद्य दाखवला जातो. गौरीच्या नैवेद्याचं ताट जे असतं ना, ते माहेरी आलेल्या मुलीला खायला दिलं जातं. तिसऱ्या दिवशी सकाळी गौरीला चहापान केलं जातं आणि मग सायंकाळी विसर्जनाची तयारी होते. विसर्जना वेळेला गौरीला दूध पोहे, केळीच्या पानातील पानगी, पानगी म्हणजे तांदळाचं पीठ, गूळ, दूध, तूप एकत्र तयार करून केलेला एक पदार्थ असतो. आणि सगळ्यात मला असं वाटतं की आगमन, गौरीचं पूजन आणि विसर्जन हा भारतीय परंपरेतल्या भारतीय महिलेचा सन्मान आहे आणि विशेष म्हणजे हा माहेरवाशिणीचा सण आहे. माहेरवाशिणीचं पूजन करावं, तिचं समाजातलं आदराचं स्थान राहावं, या दृष्टिकोनातून आपण या सणाकडे पाहिलं पाहिजे. गौरीसोबत गंगेचंही पूजन होतं.
आता काही ठिकाणी गौरी ज्या आणल्या जातात त्या विहिरीवरनं किंवा नदीवरनं पाच खडे आणून गौरी आणल्या जातात. काही ठिकाणी गणपतीची जशी मूर्ती असते तशीच मूर्ती आणून गौरी आणल्या जातात. काही ठिकाणी पारंपरिक घरामध्ये मुखवटे असतात जे वर्षभर जपलेले असतात आणि मग ते सजवले जातात. बऱ्याच ठिकाणी अशी एक श्रद्धा आहे की कन्यारत्न जन्माला यावं म्हणून पाच वर्षासाठी गौरी पूजनाचा संकल्प केला जातो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गौरी पूजनामध्ये गौरीकडे काही मागण्यापेक्षा तिच्या आगमनानं, तिच्या येण्यानं घराघरामध्ये जो निर्माण झालेला आनंद आहे आणि तिच्याकडून मिळणारा जो विचारांचा आशीर्वाद आहे, मला वाटतं समाजातल्या निकोपतेचं हे अत्यंत महत्त्वपूर्ण असं वैशिष्ट्य आहे. कोकणातल्या नदी नाल्यांमधून, खेड्यापाड्यातून, इथल्या खड्यांमधून जी एक MAHARASHTRA च्या संत महंतांची जी संस्कृती आहे ती संस्कृती या गौरी आगमनानं आणि गौरी विसर्जनानं ही वेगळ्या प्रकारे आनंदित झालेली असते. हे जे सगळे लोकोत्सव आहेत, हे उत्सव आहेत, हे खऱ्या अर्थानं समाज प्रबोधनाचे राजपथ आहेत असं मला वाटतं. आज आपण बघतो आधुनिक युगामध्ये आणि डिजिटल युगामध्ये संस्कृतीचं नेमकं काय होईल अशी बऱ्याच वेळेला चिंता आणि समस्या म्हणून काही प्रश्न उपस्थित केले जातात. पण मी जाज्वल्य आशावादी असल्यामुळे मला असं वाटतं की या संस्कृती संवर्धनातून आणि अशा प्रकारच्या उत्सवातूनच आपल्या समाजाचं जे नैतिक धारिष्ट्य आहे ते वाढेल, कुटुंबातील समाजव्यवस्थेतील एकोपा हा चांगल्या पद्धतीने राहील आणि भारतीय परंपरेत स्त्रीचं जे एक महात्म्य आहे, तिचा जो आदर आहे तो आदर पण सर्वांनी ठेवला पाहिजे आणि त्यासाठीच गौरीपूजन आणि गौरी विसर्जन या उत्सवाकडं, या विधीकडे आपण पाहिलं पाहिजे.
गौरी उत्सवाविषयी आढावा घेणारा हा वृत्तविशेष कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय नरेंद्र बेडेकर आणि निवेदन अंकिता आपटे.